युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. माथेरानमध्ये पर्यटन वाढीसाठी शटल सेवेच्या फेऱ्यांमध्ये आणखी वाढ होणं गरजेचं आहे. शटल सेवेतील फेऱ्या वाढल्यास माथेरानमध्ये पर्यटकांची आणखी रेलचेल वाढेल आणि त्यातून मोठा रोजगार येथील स्थानिकांना उपलब्ध होऊ शकतो. या हेतूनं शटल सेवेत वाढ करण्यात यावी म्हणून माजी आमदार सुरेश लाड यांनी पुढाकार घेतलाय. लाड यांनी माथेरान रेल्वे स्टेशन मास्तर यांची भेट घेतली आहे आणि वरिष्ठ अधिकारी यांना सूचना केल्या आहेत. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणारं माथेरान हे पर्यटकांचं आवडतं थंड हवेचं हिल स्टेशन आहे. त्यामुळेच की काय 12ही महिने माथेरानला पर्यटकांचीही वर्दळ पाहायला मिळते. मान्सून हंगाम सुरू होणार आहे. पर्यटकांसाठी मुख्य आकर्षण ही माथेरानची टॉय ट्रेन आहे. माथेरान ते अमन लॉज स्थानक अशी शटल सेवा पर्यटकांच्या सेवेत सुरू असून सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत ही शटल सेवा बंद असल्यानं अनेकांचा हिरमोड होतोय. याबाबत रेल्वे विभाग देखील उदासीन दिसतंय. या भोंगळ कारभारामुळे याचा परिणाम थेट माथेरान पर्यटन वाढीवर होताना दिसतोय. आजवर शटल सेवेतून रेल्वे विभागाला वर्षाकाठी लाखो रुपयांचा आर्थिक फायदा मिळालाय. परंतु याच शटल सेवेबाबत रेल्वे विभाग ठोस भूमिका घेताना दिसत नाही. शटल सेवेत बोग्या वाढवल्या जात नाहीत, त्यामुळे पर्यटकांना तिकीटं उपलब्ध होत नाही, त्यांचा भ्रमनिरास होतो. देश विदेशातील पर्यटक या गाडीच्या आकर्षणामुळे माथेरानमध्ये फिरण्यासाठी येतात. नेरळ माथेरान नेरळ दरम्यान सुद्धा ट्रेन फेऱ्यात वाढ करून शटल सेवेतील फेऱ्यांबाबत वाढ करून बोग्यांची संख्या वाढवावी म्हणून कर्जत खालापूर विधानसभेचे माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड यांनी पुढाकार घेतलाय. यासाठी लाड यांनी माथेरान रेल्वे स्टेशन मास्तर मीना यांची भेट घेतली आणि यासाठी सूचना केल्या आहेत. शिवाय रेल्वे मंत्री आणि DRM यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे असं सांगितलं आहे. यावेळी लाड यांच्या समवेत भाजपचे माथेरान शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ, आकाश चौधरी, प्रदीप घावरे, चंद्रकांत जाधव यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
माथेरानमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. पावसाळ्यामध्ये सुद्धा पर्यटनाचा व्यवसाय अतिशय चांगल्या प्रकारे होताना आपण पाहतोय. पूर्वी पावसाळा आला की माथेरानचं पर्यटन बंद व्हायचं, परंतु दळणवळणाची असणारी व्यवस्था अधिक मजबूत झाल्यानं पावसाळ्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढलेली आहे. जी शटल सर्व्हिस आपण सुरू केलेली आहे माथेरान ते अमन लॉज, या शटल सर्व्हिसमधल्या फेऱ्या यांच्यामधला अवधी जो आहे तो 11, 11:30ला गाडी गेल्यानंतर 2 शिवाय माथेरानमधनं येण्याकरता गाडी नाही. तर इतकी मोठी गॅप, इतका मोठा अवधी त्यामध्ये असणं हे चुकीचं आहे. रेल्वे मंत्रालयानं, रेल्वे प्रशासनानं शटल सर्व्हिसच्या फेऱ्या पर्यटकांच्या सोयीनं वाढवण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारची मागणी आपण स्थानिक रेल्वेचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे केलेली आहे. DRM यांच्याकडे या बाबतीमध्ये अधिक पाठपुरावा करून जी रेल्वेची शटल सर्व्हिस आपण सुरू केलेली आहे ती अधिक फेऱ्या वाढवण्याकरता कार्यक्षमतेने त्या ठिकाणी काम केलं जावं, अशा प्रकारची मागणी आपण स्थानिक अधिकाऱ्यांच्याकडे करत असताना वरिष्ठ अधिकारी यांच्याकडेही मागणी याकरता केलेली आहे.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.